नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून एक नवीन प्रकार चालू झालेला आहे की एखादा व्यक्ती जर कुठला गुन्हा करत असेल तर त्याला सोडायचं, पण त्या गुन्ह्याच्या विरोधात जर कोणी आवाज उठवत असेल तर त्या लोकांवर पोलिसांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून कारवाई करायची. एक असाच प्रकार आमच्यासोबत सुद्धा आज घडलेला आहे. मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पुण्यातील एक वाडिया कॉलेज महाविद्यालयामध्ये एका अल्पवयीन मुलीवर काही युवकांच्या माध्यमातून वारंवार बलात्कार करण्यात आले होते व तो विषय घेऊन आम्ही काँग्रेस पक्षाची एक विद्यार्थी संघटना म्हणून आम्ही त्या प्रकरणामध्ये तीव्र आंदोलन करत होतो व त्या आंदोलनामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करावं. काही अशी सुद्धा लोकं आहेत कॉलेजची, त्या लोकांवर सुद्धा पॉस्को अंतर्गत गुन्हे दाखल करा अशी आमची मागणी होती. परंतु त्या लोकांवर तर काही कारवाई झाली नाही, परंतु आमच्या लोकांवरच आम्ही एका मुलीच्या बलात्कार झालेल्या प्रकरणामध्ये आम्ही लढतोय आणि आम्ही सांगतोय की आता मुलीवर अन्याय झाला आहे आणि पोलीस बांधवांच्या माध्यमातून सरकारने आमच्यावरच गुन्हे दाखल केलेत. म्हणजे हे नवीनच प्रकरण आता महाराष्ट्रात सगळीकडे दिसून येत आहे की जे आंदोलन करतात आहेत, जे अन्यायाविरोधात आवाज उठवत आहेत त्या लोकांची तोंड कुठंतरी बंद करायची आणि आंदोलन करू द्यायचे नाही, त्यांच्यावरच गुन्हे दाखल करायचे. आज आम्ही पुणे कोर्टातून आमचा जामीन घेतलेला आहे. आज चार्जशीट दाखल या प्रकरणामध्ये केलेली आहे आणि आश्चर्य म्हणजे ऑक्टोबरमध्ये जो गुन्हा दाखल झाला होता त्याची माहिती पोलिसांनी आम्हाला दोन महिन्यानंतर डिसेंबरमध्ये दिली. म्हणजे मला तर आश्चर्यच आहे. मी सुद्धा एक वकील आहे. आमचे पुणे शहराचे अध्यक्ष भूषण रानबारे आहेत, अभिजित कांबळे आहे, प्रसन्न मोरे आहेत. आम्ही सर्व आश्चर्यचकित आहोत की एखाद्या, आणि उमेश कंधारे सुद्धा आहेत, की एखाद्या आंदोलनामध्ये जेव्हा एखाद्या मुलीवर अन्याय होतोय त्यासाठी आम्ही जेव्हा लढतोय तर आमच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत. हे आमच्यासाठी एक विद्यार्थी चळवळीतले नेते म्हणून हे नवीन प्रकार आमच्यासमोर आलेला आहे. पण मला असं वाटतं की हे नवीन सरकार जे आता महाराष्ट्रामध्ये आलंय हे अशाच पद्धतीने लोकांची तोंड बंद करणार आहेत. अशाच पद्धतीने कुठली कुठल्याही व्यक्तीने अन्यायाच्या विरोधात जर आवाज उठवला तर त्याच व्यक्तीचं तोंड बंद करणार आहेत आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना असंच वाऱ्यावर सोडून देण्यात येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हेच सांगायचं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही राहिलेली नाही आहे. महाराष्ट्र हे आता वेगळ्या पद्धतीने चालणार आहे. महाराष्ट्र आता राजवटशाहीमध्ये आलेला आहे आणि कुठल्याही पद्धतीने संविधानाची संविधानाला धरून महाराष्ट्राची सरकार या राज्यामध्ये चालणार नाही आहे. आणि एक विद्यार्थी संघ चळवळीतील कार्यकर्ते व नेते म्हणून आम्हाला याची खंत वाटतीये की एका मुलीसाठी आम्ही जेव्हा लढतोय तेव्हा आमच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत. हे अक्षरशः निंदनीय आहे आणि महाराष्ट्र सरकारने याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि हे पुन्हा कुठल्या दुसऱ्या विद्यार्थी संघटनेसोबत किंवा कुठल्याही विद्यार्थी नेत्यांसोबत असं करू नये अशी नम्र विनंती माझी या सरकारला आहे. धन्यवाद.